आम्ही सगळे पैसे ठेवले आहेत, त्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जाणार आहेत.
अजून ज्यांचे बाकी आहेत त्यांनाही पैसे मिळतील. एकही माझी बहीण वंचित राहणार नाही.
तुम्ही सर्वजणी लाडकी बहीण योजनेच्या 11व्या हप्त्याची म्हणजेच मे महिन्याच्या निधीची आतुरतेने वाट बघत आहात हे आम्हाला माहीत आहे. तुमचा 11वा हप्ता कधी जमा होणार, बँकेत पैसे आले की नाही, हीच चिंता तुम्हाला सतावते ना? पण थांबा, यावेळेसची परिस्थिती वेगळी आहे आणि तुम्हाला एक अत्यंत धक्कादायक सत्य जाणून घेणं गरजेचं आहे. ते म्हणजे हा 11वा हप्ता सर्वच नोंदणीकृत बहिणींना मिळणार नाहीये. होय, तुम्ही अगदी बरोबर ऐकलं. सरकारनं या हप्त्यासाठी काही नवे आणि अत्यंत कडक नियम लागू केले आहेत, जे पाळणं प्रत्येक बहिणीसाठी बंधनकारक आहे. जर तुम्ही या नियमांमध्ये बसत नसाल तर बाकीच्या बहिणींना पैसे येतील आणि तुमचा हप्ता मात्र अडकून बसेल. इतकंच नाही तर या नियमित हप्त्यासोबतच योजनेच्या पात्र बहिणींना तब्बल 40,000 रुपयांचा एक्स्ट्रा फायदा घेण्याची एक सुवर्ण संधी देखील उपलब्ध झाली आहे. ही 40,000 रुपयांची रक्कम कशी मिळवायची, यासाठी काय नियम आहेत, तुमचा नियमित हप्ता का अडकू शकतो, हे सर्व जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ एक क्षणही वगळता शेवटपर्यंत पाहणं तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. बहिणींनो, 10व्या हप्त्यानंतर 11व्या हप्त्याची प्रतीक्षा खूप लांबली आहे. अनेकींना वाटतंय की कधी एकदा पैसे हातात येतील आणि आपल्या गरजा पूर्ण होतील. सरकार पातळीवर या योजनेसाठी निधीची तयारी झाली असल्याचं बोललं जात आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याकडूनही वितरणाबद्दल सकारात्मक संकेत येत आहेत. पण हे वितरण पूर्वीसारखं सोपं नाहीये. यावेळेस सरकारने काही कठोर पाऊल उचलले आहेत, ज्यामुळे केवळ पात्र आणि नियमांची पूर्तता करणाऱ्या भगिनींनाच या टप्प्यात लाभ मिळणार आहे. मी पुन्हा एकदा स्पष्ट करू इच्छिते की हा 11वा हप्ता सरकार संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व नोंदणीकृत बहिणींना एकाच वेळी किंवा एकाच टप्प्यात देणार नाहीये. याचं कारण म्हणजे सरकारने काही नवीन नियम लागू केले आहेत आणि या नियमांमुळे अनेक अर्ज किंवा खाती अपात्र ठरण्याची शक्यता आहे. जर तुम्ही या नियमांमध्ये बसत नसाल तर तुमचा हप्ता थांबू शकतो. या हप्त्याच्या वितरणासाठी सरकारने एक विशेष वेळापत्रक आणि प्राधान्यक्रम ठरवला आहे. याचा अर्थ असा की पैसे एकाच वेळी संपूर्ण राज्यात वितरित होणार नाहीत. वितरणाची सुरुवात काही निवडक जिल्ह्यांमधून केली जाईल. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार पहिल्या टप्प्यात साधारणपणे महाराष्ट्रातील फक्त 10 जिल्ह्यांना प्राधान्य दिलं जाईल आणि या जिल्ह्यांमधील पात्र बहिणींच्या खात्यांमध्ये आधी निधी पाठवला जाईल. तुमचा जिल्हा या पहिल्या 10 जिल्ह्यांमध्ये आहे का हे तुम्हाला कसं ओळखायचं याबद्दल आम्ही पुढे माहिती देणार आहोत. पण त्याआधी तुमचा हप्ता अडकू नये म्हणून सरकारने ठरवलेले 4 नवे आणि अत्यंत महत्त्वाचे नियम तुम्हाला माहीत असणं अत्यावश्यक आहे. हे नियम पाळले असतील तरच तुम्हाला हप्ता मिळण्याची शक्यता आहे. या योजनेचा 11वा हप्ता मिळवण्यासाठी सरकारने लागू केलेले 4 नवे आणि महत्त्वाचे नियम खालीलप्रमाणे आहेत, जे प्रत्येक पात्र बहिणीने पूर्ण केलेच पाहिजेत. नियम क्रमांक 1, तुमचा आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक, NPCI mapping म्हणजेच DBT enabled असणं अनिवार्य आहे. हा सर्वात पहिला आणि मूलभूत नियम आहे. याचा अर्थ असा की तुमचं बँक खाते थेट तुमच्या आधार कार्डशी जोडलेलं पाहिजे आणि ते सरकारी योजनांचे पैसे थेट जमा होण्यासाठी DBT सक्षम केलेले पाहिजे. आजही हजारो बहिणींचे आधार कार्ड त्यांच्या बँक खात्याशी लिंक नाहीत किंवा लिंक असले तरी ते DBTसाठी इनेबल्ड नाहीत. तुमचा हप्ता थेट तुमच्या आधार लिंक असलेल्या खात्यातच जमा होणार आहे. जर हे लिंक नसेल तर तुमचा अर्ज अपूर्णच राहील आणि तुम्हाला हप्ता मिळणार नाही. हे तपासण्यासाठी तुम्ही तुमच्या बँकेच्या शाखेत जाऊन चौकशी करू शकता किंवा योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर स्टेटस चेक करण्याचा पर्याय असल्यास तिथे तपासू शकता. हे काम तातडीने पूर्ण करून घ्या. नियम क्रमांक 2, तुमच्या आधार कार्डवरील माहिती, जसे की तुमचं नाव, तुमची जन्मतारीख, तुमचा पत्ता इत्यादी, आणि तुम्ही लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज भरताना किंवा नोंदणी करताना जी माहिती दिली होती ती माहिती तंतोतंत जुळली पाहिजे. यात कोणत्याही प्रकारचा लहानसा फरक, नावातील स्पेलिंगची चूक, आडनावातील बदल, लग्नानंतर किंवा जन्मतारखेतील विसंगती असल्यास तुमच्या अर्जाची पडताळणी पूर्ण होणार नाही आणि जर पडताळणी झाली नाही तर तुमचा हप्ता थांबवला जाईल. त्यामुळे तुमचे आधार कार्ड आणि योजनेच्या अर्जात दिलेली माहिती एकदा काळजीपूर्वक तपासा. काही फरक असल्यास तो लगेच आधार कार्डमध्ये किंवा योजनेच्या माहितीत आवश्यकतेनुसार दुरुस्त करून घ्या. नियम क्रमांक 3, हा नियम सर्वात मोठा आणि अनेकांसाठी चिंतेचा विषय आहे. हा नियम तुमच्या बँक खात्याच्या प्रकाराशी आणि बँकेच्या निवडीशी संबंधित आहे. मिळालेल्या अत्यंत महत्त्वपूर्ण माहितीनुसार सरकारने यावेळच्या हप्त्यासाठी काही विशिष्ट बँका निश्चित केल्या आहेत आणि केवळ या बँकांमध्ये असलेल्या खात्यांमध्येच सुरुवातीला पैसे पाठवले जातील. सूत्रांकडून मिळालेल्या बातमीनुसार साधारणपणे 12 निवडक बँकांमध्येच पहिल्या टप्प्यातील निधी वितरित केला जाईल. याचा अत्यंत स्पष्ट अर्थ असा आहे की जर तुमचं बँक खाते या 12 निवडक बँकांव्यतिरिक्त इतर कोणत्याही बँकेत असेल तर तुम्हाला या टप्प्यात तुमचा 11वा हप्ता मिळणार नाही. त्यामुळे तुमचं बँक खाते कोणत्या बँकेत आहे हे तपासा आणि तुमच्या बँकेचा समावेश सरकारने निश्चित केलेल्या या 12 निवडक बँकांमध्ये आहे की नाही याची खात्री करा. या 12 बँकांची यादी लवकरच अधिकृतपणे जाहीर होईल, त्यावर तीव्र लक्ष ठेवा. गरज पडल्यास या 12 बँकांपैकी कोणत्याही एका बँकेत तातडीने नवीन खाते उघडा आणि ते आधारशी लिंक करून घ्या, नाहीतर तुमचा हप्ता निश्चितपणे अडकेल. नियम क्रमांक 4, योजनेचा लाभ नियमितपणे घेण्यासाठी आणि तुमचा हप्ता वेळेवर मिळवण्यासाठी तुमची eKYC प्रक्रिया पूर्ण असणं सक्तीचं आहे. eKYC म्हणजे तुमच्या ओळखीची इलेक्ट्रॉनिक पद्धतीने पडताळणी. ही प्रक्रिया सरकारने अनिवार्य केली आहे, जेणेकरून केवळ खऱ्या आणि पात्र लाभार्थ्यांनाच योजनेचा लाभ मिळेल आणि फसवणूक टाळता येईल. जर तुमची eKYC अजूनही अपूर्ण असेल तर तुमचा अर्ज प्रलंबितच राहील आणि तुम्हाला 11वा हप्ता अजिबात मिळणार नाही. त्यामुळे तुम्ही योजनेच्या पोर्टलवर तुमचा eKYC status तपासा किंवा जवळच्या ऑनलाईन सेवा केंद्रावर जाऊन तुमची eKYC लवकरात लवकर पूर्ण करून घ्या. हे काम आत्ताच्या आत्ता करा. बहिणींनो, हे आहेत ते चार महत्त्वाचे नियम जे सरकारने या 11व्या हप्त्यासाठी लागू केले आहेत आणि ज्यामुळे अनेक बहिणींचे हप्ते अडकू शकतात. आधार लिंकिंग, माहिती जुळणे, विशिष्ट बँकेत खाते असणे, त्या 12पैकी आणि eKYC पूर्ण असणे, हे चारही नियम पाळले असतील तरच तुम्हाला हप्ता मिळण्याची शक्यता जास्त आहे आणि तोही वेळेवर मिळण्याची शक्यता आहे. आता बोलूया त्या 1500 रुपये आणि 3000 रुपयेच्या रकमेतील फरकाबद्दल, ज्याबद्दल चर्चा सुरू आहे. काही ठिकाणी असं बोललं जातंय की यावेळेस काही बहिणींना नियमित 1500 रुपयाऐवजी 3000 रुपयेचा लाभ मिळू शकतो. ही माहिती 100% अधिकृत नाही, पण मिळालेल्या सूत्रांनुसार ज्या बहिणींनी त्यांचे हे चार ही नियम पूर्ण केले आहेत, ज्यांची कागदपत्र अगदी व्यवस्थित आहेत आणि ज्यांचं नाव पहिल्या प्राधान्य यादीत किंवा पहिल्या टप्प्यातील जिल्ह्यांमध्ये असेल, त्यांना 1500 रुपयाऐवजी 3000 रुपयाचा लाभ देऊन प्रोत्साहन दिलं जाऊ शकतं. तर इतरांना नियमित 1500 रुपये मिळतील. पण हे गणित असो वा नसो, एक गोष्ट निश्चित आहे की ज्यांची प्रक्रिया पूर्ण असेल आणि जे नियमांमध्ये बसतील त्यांनाच आधी आणि नियमितपणे पैसे मिळतील. यासोबतच गॅस सिलेंडरसाठी मिळणारे 830 रुपये देखील अनेक पात्र बहिणींना मिळत आहेत, जी एक वेगळी योजना असली तरी योजनेच्या लाभार्थ्यांसाठी फायद्याची आहे आणि त्यासाठी वेगळा ऑनलाईन फॉर्म भरावा लागतो. मग आता महत्त्वाचं काम काय करायचं, ज्यामुळे तुमचा 11वा हप्ता अडकणार नाही आणि वेळेवर मिळेल? तात्काळ खालील गोष्टी तपासा आणि अपूर्ण असल्यास पूर्ण करा. 1. तुमचं आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक आणि DBT enabled आहे की नाही हे लगेच तपासा. 2. योजनेसाठी तुमची eKYC पूर्ण आहे की नाही हे तपासा. 3. तुमच्या आधार कार्ड आणि योजनेच्या माहितीत फरक आहे की नाही हे तपासा आणि दुरुस्त करा. 4. तुमचं बँक खाते सरकारने निश्चित केलेल्या 12 निवडक बँकांपैकी एका बँकेत आहे की नाही हे तपासा आणि त्या 12 बँकांची यादी जाहीर झाल्यावर तुमच्या बँकेचा नंबर आहे का हे अजिबात विसरू नका. हे काम आत्ताच्या आत्ता करा, नाहीतर वेळ निघून जाईल आणि बाकीच्या बहिणींना हप्ता मिळाल्यावर तुम्ही फक्त वाट बघत राहाल. पात्र असूनही तुमचा हप्ता केवळ या नियमांमुळे अडकू शकतो हे लक्षात ठेवा. आणि आता सर्वात मोठी बातमी त्या 40,000 रुपयांच्या फायद्याबद्दल, ज्याची तुम्ही सुरुवातीपासून वाट बघताय. होय, लाडकी बहीण योजनेच्या पात्र भगिनींसाठी सरकारने तब्बल 40,000 रुपयांचा अतिरिक्त लाभ देण्याची योजना आणली आहे. पण हे पैसे थेट तुमच्या बँक खात्यात जमा होणार नाहीत आणि सर्वांनाच मिळणार नाहीत. ही योजना प्रामुख्याने व्यवसाय सुरू करण्यासाठी किंवा स्वयंरोजगारासाठी आर्थिक मदत म्हणून आहे. हे 40,000 रुपये कसे मिळतील आणि त्याचे नियम काय आहेत? हे 40,000 रुपये तुम्हाला कर्ज स्वरूपात किंवा व्यवसाय सुरू करण्यासाठी भांडवल म्हणून दिले जातील. यासाठी तुम्हाला योजनेच्या संबंधित विभागाकडे वेगळा अर्ज करावा लागेल. या अर्जासोबत तुम्हाला तुम्ही कोणता व्यवसाय करू इच्छिता, त्याची योजना काय आहे याबद्दल माहिती द्यावी लागेल. हे 40,000 रुपये मिळवण्यासाठी विशिष्ट पात्रता निकष असतील, जसे की कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न, व्यवसायाचा प्रकार, अर्जदाराचं वय इत्यादी. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मिळालेल्या माहितीनुसार या 40,000 रुपयांची परतफेड करावी लागेल. ही परतफेड कशी होणार? तर तुमच्या लाडकी बहीण योजनेतून भविष्यात येणारे काही नियमित हप्ते थेट बँकेकडे जमा होऊन त्यातून या 40,000 रुपयांची परतफेड केली जाईल, अशी काहीशी गुंतागुंतीची योजना आहे. म्हणजेच हे 40,000 रुपये तुम्हाला फुकट मिळणार नाहीत, तर ती एक प्रकारची व्यवसायासाठी मदत आहे, जी तुमच्या नियमित हप्त्यांमधून हळूहळू वसूल केली जाईल. ही एक चांगल्या प्रकारची संधी असली तरी यासाठी अर्ज करण्यापूर्वी सर्व नियम आणि अटी काळजीपूर्वक समजून घ्या. बहिणींनो, मे महिन्याचा 11वा हप्ता महत्त्वाचा आहेच, पण तो मिळवण्यासाठी नियमांची पूर्तता करणं त्याहून महत्त्वाचं आहे. आधार लिंकिंग, eKYC, माहिती जुळणे आणि विशेष 12 बँकांमध्ये खाते असणे हे चारही नियम तपासा आणि पूर्ण करा. आणि त्या 40,000 रुपयांची योजना ही एक अतिरिक्त संधी आहे, ज्यासाठी वेगळा अर्ज करावा लागेल आणि त्याचे नियमही वेगळे आहेत. वेळ कमी आहे, त्यामुळे हा व्हिडिओ फक्त स्वतः पाहून थांबू नका. तुमच्या प्रत्येक मैत्रिणीला, बहिणीला, नातेवाईकाला लगेच शेअर करा, जेणेकरून कोणीही या अत्यंत महत्त्वाच्या माहितीपासून वंचित राहणार नाही आणि पात्र असूनही त्यांचा हप्ता अडकणार नाही. व्हिडिओ आवडला असेल आणि माहिती खरोखर उपयुक्त वाटली असेल तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारे सत्य, अचूक आणि वेळेवर माहिती मिळवण्यासाठी, कोणताही महत्त्वाचा अपडेट न चुकवण्यासाठी आत्ताच्या आत्ता सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल नक्की ऑलवर सेट करा. नाहीतर पुढील महत्त्वाचे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचणार नाहीत आणि तुमचं नुकसान होऊ शकतं. आत्ताच हे काम करा. तुमचा हप्ता अडकू नये म्हणून तात्काळ सांगितलेले 4 नियम तपासा.